महाराज, आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी गाथ्यामधील अभंग, गाथ्यामधील भारुड सांगितलेलं आहे. कलियुगामध्ये चालू असलेलं सासू सुनेचं भारुड मी आता सादर करणार आहे. या भारुडामध्ये नवरा आपल्या बायकोला एक छान अशी अनमोल अशी रत्न, नाकातलं रत्न घेऊन आलेला आहे, नथ घेऊन आलेला आहे. पण त्या बायकोकडून, आपल्या पत्नीकडून ते काम करत असताना हरवलेलं आहे. पण आता सासूबाईला आणि नवऱ्याला काय सांगायचं हे या भारुडामधून प्रकट होईल. हे भारुड आहे संत मुक्ताबाई यांचं. एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं नथाच्या पायी,
एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई.
नथ हरवले सासूबाई, नथ हरवले आत्याबाई.
एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई. एवढं केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
हो हो हो. बघा नथ किती आहे बघा. पृथ्वीच्या आकाराची होती माझी नथ, पृथ्वीच्या आकाराची होती माझी नथ. सप्तदीपाचे करवंद मोती बसवले होते त्यात. म्हणूनच म्हणते, काय म्हणते, एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
एवढं केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
एवढं केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
नथ हरवले सासूबाई, नथ हरवले आत्याबाई.
नथ हरवले सासूबाई, नथ हरवले आत्याबाई.
नथाच्या पायी, नथ हरवले आत्याबाई. एवढं केलं नथाच्या पायी, नथ हरवले आत्याबाई.
एवढे केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई. एवढे केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, चंद्र सूर्य तारे अन 9 लक्ष तारांगणे, चंद्र सूर्य तारे 9 लक्ष तारांगणे बसवले होते त्यात. बघा नथ किती आहे आणि त्याच्यामध्ये काय काय बसवलेले आहे मुक्ताबाई आपल्या सर्वांना सांगत आहे. म्हणूनच म्हणते, एवढं केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
एवढं केले नथाच्या पायी, नथ हरवले सासूबाई.
नथ हरवले सासूबाई, नथ हरवले आत्याबाई,
नथ हरवले सासूबाई, नथ हरवले आत्याबाई.
नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई, एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई. एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
काय सांगू बाई कोणाला सांगू, काय केले तरी नथ मिळेना झाले महाराज. काय करू बाई कोणाला सांगू, हे नथ काही मिळेना. एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई,
एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
एवढे केले नथाच्या पायी, एवढे केले नथाच्या पायी,
एवढे केले नथाच्या पायी, एवढे केले नथाच्या पायी,
एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई, एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई. एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
ओ काय सांगू बाई कोणाला विचारू, काय सांगू बाई कोणाला विचारू, सद्गुरु वाचोनी नथ सापडे ना म्हणे मुक्ताबाई, सद्गुरु वाचोनी नथ सापडे ना म्हणे मुक्ताबाई. एवढं केलं नथाच्या पायी नथ सासूबाई,
एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
नथ हरवले सासूबाई, नथ हरवले सासूबाई, एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
नथ हरवले सासूबाई, नथ हरवले सासूबाई, नथ हरवले सासूबाई, नथ हरवले सासूबाई. एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई. एवढे केले नथाच्या पायी नथ हरवले सासूबाई.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.